देशभरातल्या पाचशे बहात्तर जागांना तीन लोकसभांना एक क्लस्टर प्रमुख असं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे तसं महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा असतील तर आम्ही सोळा जण आहोत ज्यांची काल संध्याकाळी महाराष्ट्राच्या प्रभारीबरोबर खूप चांगली बैठक झाली तर त्या क्लस्टर प्रमुखाने त्याच्या अंडर येणाऱ्या त्याच्या अंतर्गत येणाऱ्या तीन लोकसभांमध्ये प्रामुख्याने सर्व पक्षीय महायुतीतले जे अठरा पक्ष कालपर्यंत होते आज दोन जॉईन झाले वीस पक्षांच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची मोठ नीट बांधायची संवाद त्याच्यात निर्माण करायचा तर मोदीजी पंतप्रधान होणारच आहेत जागा लागणारच आहेत मार्जिन वाढेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वांना मिळून एक आनंद मिळेल की आम्ही सगळ्यांनी मिळून मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान केलं त्याप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघाची पहिली बैठक आम्ही केली पंधरा दिवसापूर्वी त्याच्यानंतर पुणे लोकसभेला शहरी मतदारांसंघ असल्यामुळे आम्ही विधानसभा गेली आणि आता शिरूरचा उमेदवार ठरण्याला वेळ लागत होता तो ठरल्यामुळे आता शिरूरची बैठक केली तर प्रामुख्याने सर्व पक्षांचा माहितीतल्या समन्वय व्हावा सगळ्यांची ताकद लागावी रुसवे फुगवे संपावेत यासाठी बैठक होती समन्वय असं आहे की एका घरामध्ये चार रक्ताची नाती सुद्धा काहीतरी दिवसभरामध्ये काहीतरी खरबुर खुरबुर खुरबुर चालूच असते मग त्या कुटुंबप्रमुखाची जबाबदारी असते की ते कसं कमी करता येईल आता इथे तर वेगवेगळ्या पक्षातून आलेले वेगवेगळी कार्यपद्धती वेगवेगळी ध्येय धोरणं त्याच्यामध्ये थोडंफार चाललं ना? नाही प्रत्येकजण असं आहे की एका वेळेला इतके विषय चाललेले आहेत आता माझ्या माहितीप्रमाणे आता मला गेल्यानंतर नीट माहिती घेऊन फोन करायचा अशा त्यांच्या घरी काहीतरी दुःखद घटना घडली असं कळत मला नीट माहिती करून घ्यायचं आहे असं प्रत्येकाचं काही नाही काही कारण आहे आणि आमचंही आता आता मी पुण्याच्या रोज चार दोन प्रभाग म्हणजे आठ नगरसेवकांची एक म्हणजे सोळा बैठका मला करायच्या आजपासून सुरुवात झाली पण यांनी फार आग्रह झाला त्यामुळे मी एक बैठक आटोपली आलो वेगाने दुसऱ्या बैठकीला जाणार तिसरी चौथी असं आम्ही आता म्हणजे आमची राज्याच्या नेत्यांचं तर नेहमीच धोरण आहे की एका ठिकाणी सगळ्यांनी जायचं नाही आणि त्यामुळे काही जण राहिले असतील इट नॉट नेसेसरी ते रागवले असते खेड्समध्ये घड्यासाठी मत मागायला लागेल ना असं आहे आता महाराष्ट्रामध्ये जर प्रामुख्याने तीन आणि बाकीचे बरोबर आहेत पण सगळ्यांना काही लोकसभेला जागा मिळणार नाही चौथं जानकरांना जागा मिळाली तर अशी जर आणखीन एखाद्या पक्षाला मिळण्याची शक्यता आहे तर अशा पक्षांव्यतिरिक्त बाकीच्यानी ते ज्या मतदारसंघात आहे तिथे जे चिन्ह मिळालं त्या चिन्हाचा प्रचार करावा लागला अजूनही चाळीस बेचाळीस दिवस आहेत अशा सगळ्या बारीक बारीक गोष्टीच्या करेक्शन होतील मग फ्लेक्स मध्ये फोटोवरून असा आहे ना की मी पुन्हा तेच की घरात बांधणं असतात तशी एवढ्या मोठ्या पक्षांमध्ये काहीतरी असतात की वेळेला घटना घडली की करेक्शन घटना घडली की करेक्शन समजा तुम्ही लक्षात आणून दिलं ना लगेच गाडीत बसल्यानंतर माहिती करून देतो कोणाचं आहे तर करेक्ट करू नाही नाही मुळात अशी खतखत होती मग ती संपली याची काही मला माहिती नाही मला माझ्या बापाने माझ्या गुरुने एवढं शिकवलं की जे काम ठरेल ते काम नीट करायचं त्यामुळे मी मी करण्याचा नेता आहे भारतीय जनता पार्टीचं माझं काम काय आहे किंवा ह्या लोकसभेचा तीन लोकसभांच्या क्लस्टरचा मी प्रमुख आहे जेवढं जमेल तेवढं जे करायचं आयुष्यात सगळं नाही जमवतं जास्तीत जास्त जमायचं मी ग्रामीण भागातला असल्यामुळे नेहमी ग्रामीण उदाहरणांमध्ये उत्तर देतो घरामध्ये दे मुलाने एका सगळ्या कुटुंबाला न आवडणाऱ्या मुलीबरोबर लग्न केलं काही दिवस खळखळ असते मग सगळे ऍक्सेप्ट करतात आणि सून चांगली असली तर ती सगळ्या घराची लाडकी सून असते